नमस्कार, मी प्रियंका आपलं मनापासून स्वागत करते प्रियंका's रॉयल किचनमध्ये. आज आपण आलेलो आहोत गावाकडे आणि आज आपण गावरान अशी झणझणीत पाट्यावर वाटलेल्या वाटण्याची चुलीवर बनवण्यात येणारी अस्सल गावरान मराठमोळी मिसळ पाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर ही चमचमीत झणझणीत आणि एकदम तोंडाला पाणी आणणारी ही मिसळ कशी बनवायची त्याचं साहित्य पाहूया. 3 मीडियम साईजचे कांदे आहेत, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापलेले, 2 बटाटे आहेत बारीक कापलेले. ही साल न काढता हे नंतर पाण्यात टाकून मग आपण मिसळला टाकणार आहोत. मोठी वाटी कोथिंबीर व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक कापलेली आहे. झाडाचे हे मस्त कढीपत्त्याची 4 ते 5 पानं. वाटण बनवण्याचं साहित्य पाहूया. हे अर्धा वाटी इतकं खोबरं घेतलेलं आहे. हे थोडंसं ओलसर आहे, जर कोरडं असेल तरी चालेल. थोडीशी वाटण्यासाठी कोथिंबीर, 2 ते 4 तुकडे आल्याचे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ. इथे अर्धा किलो मटकी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्याने. वाटणासाठी इथे 3 कांदे चुलीमध्ये व्यवस्थित असे भाजायला टाकलेले आहेत. पण जर ही मिसळ तुम्ही चूल नसेल तर बनवत असाल घरातल्या घरात, तर जे काही कांदे घ्याल तुम्ही ते बारीक चिरून गॅसवरती व्यवस्थित कढईमध्ये असे ते लालसर असे भाजून घ्या तरीही चालेल. आणि बाकीचं वाटण जे आहे ते मिक्सरमध्ये बनवा. इथे मी पाट्यावर वाटण करणार आहे. तर मसाल्यांमध्ये पाहूया की आपण कोणते मसाले वापरलेले आहेत. 2 मोठे चमचे धना पावडर, 1 मोठा चमचा हळद पावडर, हा घरगुती मसाला आहे 3 चमचे घरगुती मसाला, हा कलरची मिरची पावडर की जी मिसळ असते त्याला एकदम तर्री येण्यासाठी 3 ते 4 चमचे लाल मिरची पावडर कलरची, 1 चमचा हिंग, 1 चमचा फोडणीसाठी जिरं, तिखट मिरची पावडर 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1.5 चमचा. कांदे व्यवस्थित असे मऊसर भाजले गेलेले कांदे काढून घेऊया आणि आता आपण पाट्यावर हे वाटण लगेचच बनवून घेणार. वाटण करण्यासाठी पाटा आधी स्वच्छ धुवून घेऊया. खोबरा इथे घेतलेला आहे, ते लगेच बारीक होणार नाही, ठेचून घेऊया. हे छान ठेचून घेतलेलं आहे. आता कांदे घेऊया आणि हे कांद्याचे वरचं साल काढून टाकूया. आलं, लसूण हे सर्व आधी व्यवस्थित असं ठेचून घेतलं की वाटायला सोपं जातं. हे सर्व मिक्स करूया असं. थोडंसं पाणी घेऊया, थोडंसं मीठ आणखी टाकूया. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडंसं पाणी, मीठ.
आपलं हे वाटण व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे, पण खोबरं असल्यामुळे पाहिजे तितकं बारीक होत नाही. काढून घेऊया. पाटा व्यवस्थित असा धुवून घेऊया. पण फोडणी देणार आहोत मिसळला, तर त्याआधी हे 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. सिक्रेट असं आपलं हे घरगुती आणि छान असं रश्श्याला एक टेक्स्चर येतं बाहेरच्यासारखं, मस्त असं रस्सा होतो. आणि तेल. चला सुरुवात करूया. misal म्हटलं ना मैत्रिणींनो, जरा तरी तर हवीच, त्यासाठी आपण तेल थोडं जास्त वापरणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालंय, थोडी मोहरी टाकूया, ती छान अशी तडतडली पाहिजे. जिरेही टाकू. स्वच्छ धुतलेला कढीपत्ता, त्याचा छान असा फ्लेवर आपल्या या मिसळला उतरतो. बारीक कापलेला कांदा टाकूया. कांदा छान असा लालसर परतून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा वास आपल्या या मिसळला अजिबात येणार नाही. आता हे बटाटे आहेत, त्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित असे स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत आणि पुन्हा पाणी टाकून तसेच ठेवूया, म्हणजे ते काळे होणार नाहीत. कांदा छान असा परतत आलेला आहे. बघा, लालसर त्याचा कलर झालेला आहे आणि थोडासा मऊही झालेला आहे. यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ खूपही टाकायचं नाही, चमचा ते 2 चमचा इतकंच बेसन पीठ टाकायचं, नाहीतर मग जो रस्सा आहे तो थोडासा चिकट होऊ शकतो. आणि या तेलात टाकण्याचं कारण असं की जे बेसन पीठ आपण कच्चं घेतलेलं आहे ते छान या तेलामध्ये शिजलं जाईल किंवा भाजलं जाईल. आणि जर घरात बेसन पीठ नसेल तर तुम्ही थोडंसं चमचा 2 चमचा तांदळाचं पीठही वापरू शकता. बेसन पीठ छानपैकी मस्त तळलं गेलेलं आहे किंवा भाजलं गेलेलं आहे. टोमॅटो टाकूया. ह्या ज्या 2 मिरच्या आहेत त्या आपण तशाच टाकणार आहोत. याचं कारण असं की तिखट करण्यासाठी नाही, तर एक छान असा मिरचीचा जो फ्लेवर आहे तो नॅचरली या मिसळमध्ये उतरतो. जर गॅसवर करणार असाल तर गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवायची, म्हणजे मसाले छान असे सर्व कांदा टोमॅटो छान परतले जातात. टोमॅटो छान असा शिजवून घ्यायचा आहे. हवं असेल तर तुम्ही कांदा किंवा पेस्ट पण टाकू शकता, पण पेस्टपेक्षा बारीक कापलेला कांदा छान लागतो मिसळमध्ये. आणि यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरची थोडीशी याची पेस्टही टाकू शकता, पण मी डायरेक्ट मसाल्यामध्ये सर्व एकत्र वाटण करून घेतलेलं आहे. जर गॅसवर करणार असाल तर आलं लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट वेगळी टाकली तरीही चालेल. जो बटाटा आहे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊया आणि टाकूया. बटाटा ऑप्शनल आहे, पण गावाकडे जी misal बनवली जाते त्यामध्ये टाकला जातो आणि चवीला देखील खूप छान लागतो. शेवटी पाटा वरवंट्यावर वाटलेलं वाटण आणि चुलीवर केलेली misal याची चवच एकदम न्यारी आहे. कांदा, टोमॅटो आणि बटाटा हे सर्व व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया, म्हणजे त्याचा स्वाद या सर्व मसाल्यांमध्ये येईल. यामध्ये जेवढे आपण मसाले घेतलेले होते ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण स्पेशल अशी गावरान आणि मराठमोळी झणझणीत एकदम चणचणीत अशी ही मिसळ होणार आहे. त्यामुळे थोडं मसाल्यांचं प्रमाण मिसळमध्ये जास्तच असतं, कमी जास्त प्रमाणात आपण आवडीनुसार करू शकतो. इथे आपण थोडी कलरची मिरची पावडर टाकलेली आहे. कलरची आवश्यकता वाटत नसेल तर नाही वापरली तरी चालेल, आपली रेग्युलर वापरली तरी चालेल, पण दिसण्यासाठी कशी मिसळ छान असायला हवी. त्यानंतर हे जेवढे मसाले आहेत सर्व ते टाकून देऊया, मिक्स करूया. हे सर्व मसाले छान असे परतले गेले पाहिजे तेलामध्ये, म्हणजे त्याला कलरही छान येतो आणि थोडासा त्याचा वास यायला लागला किंवा स्मेल यायला लागला की मग आपण यामध्ये वाटण टाकणार आहोत. छान असे परतले गेलेले आहेत. यामध्ये आपण टाकणार आहोत पाट्यावर केलेलं वाटण. हे वाटण आधी आपण मिक्स करून घ्यायचं. मी जे खोबरं वापरलं होतं ते कच्चंच वापरलं होतं, त्यामुळे यामध्ये आपण छान असं परतून घ्यायचं. हे जे वाटण आहे त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. त्याला छान असं तेल मस्त सुटलेलं आहे, पाहू शकता कलरही छान आलाय. हे जे मसाल्याचं वाटणाचं जे पाणी होतं ते टाकूया. पाणी जे टाकलेलं आहे ते थोडंसं कोमट किंवा गरम टाकावं, म्हणजे आपल्या मिसळला छान अशी टेस्ट येते. आता जितकं आपल्याला रस्सा करायचा असेल तितकं आपण पाणी टाकणार आहोत. आपण वाटताना काही मीठ टाकलं होतं आणि आता उरलेलं टाकून देऊया. हा मिसळचा रस्सा तयार झालेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता ही मोड आलेली मटकी होती ती स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्याने आपण धुवून घेतली होती, ती टाकूया. जर जास्त घाई असेल तर ती तुम्ही कुकरमध्ये 1 ते 2 शिट्ट्या काढून व्यवस्थित शिजवून घेतली तरी चालेल, पण गावाकडे स्पेशल अशीच यामध्ये शिजवली जाते. किंवा मटकी तुम्ही शिजवून वेगळीही ठेवू शकता किंवा रस्सा वेगळा ठेवू शकता. छान असा कलर देखील आलेला आहे आणि शिजल्यानंतर अजून मस्त अशी तरी या आपल्या मिसळला येईल. याला व्यवस्थित अशी आपण उकळी आणूया आणि थोडंसं साईडला असं झाकण ठेवून ही मटकी जी आहे ती व्यवस्थित अशी शिजवून आपण घेणार आहोत. इथे छान अशी उकळी आलेली आहे आपल्या या मिसळला. आता ही आपण मस्त 10 मिनिटं व्यवस्थित मटकी शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. एकदा व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आणि यामध्ये जर हवं असेल थोडंसं मिसळमध्ये जी बाहेर मिसळ मिळते त्यामध्ये थोडासा गूळ मिक्स केलेला असतो, एक चव बॅलन्स होण्यासाठी. आवडत असेल तर गूळ टाका, मी इथे काही गूळ टाकलेला नाही आहे, पण आवडत असेल तर टाकू शकता. 10 मिनिटं झालेली आहेत, मटकी शिजली की नाही ते पाहूया. बघा मटकी एकदम मऊ अशी शिजली गेलेली आहे, म्हणजे आपली मिसळ रेडी आहे. वरतून टाकूया थोडीशी कोथिंबीर.
तर चमचमीत, झणझणीत आणि तोंडाला पाणी सुटणारी ही गावरान मराठमोळी अस्सल अशी पाट्यावर वाटलेल्या वाटणाची आणि चुलीवर केलेल्या फोडणीची ही चव नक्कीच घ्या आणि ही रेसिपी नक्कीच करून बघा. आता आपली ही मिसळ झालेली आहे, चला करूया प्लेटिंग. मिसळची प्लेटिंग करताना सर्वात पहिले जी आपली मटकी असते ती खालचा लेअर त्याचा लावायचा, त्यानंतर थोडासा कांदा, थोडंसं दही, हवं असेल तर तुम्ही यामध्ये साखर टाकून थोडं गोडही दही बनवू शकता, त्यांनी छान अशी टेस्ट येते. हे फरसाण असं छानपैकी टाकून घेऊया. आपण टाकणार आहोत रस्सा आणि मस्त अशी तरी कांदा टाकूया. नंतर थोडंसं छान दिसण्यासाठी हे वरतून अजून आपण त्यावर हे दही. अशा साध्या सोप्या पद्धतीने मराठमोळी ही झणझणीत अशी ही मिसळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण ही मिसळ कशी झाली आहे त्याची टेस्ट करूया. मस्त असा पाव, थांबा, त्याच्यावर मस्त असं लिंबू पिळायचं तर राहूनच गेलं होतं. असं लिंबू मिक्स करूया. खूपच चमचमीत आणि झणझणीत झाली आहे बरं का. रेसिपी नक्की करा आणि नक्की ही मराठमोळी रेसिपी खाऊन बघा.